नमस्कार, मी प्रमोद जाधव, संचित टीव्ही न्यूजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आत्ता आपण आलेलो आहोत कराडच्या बाजारामध्ये. या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या म्हशींची आवक जावक होत असते आणि त्यामुळे खरं तर हा खूप मोठा प्रसिद्ध बाजार आहे. तर म्हशींची आवक जावक ही नेमक्या कोणत्या पद्धतीनं होत आहे, त्याची खरेदी विक्री कशी होत आहे आणि म्हशींच्या बाजाराचे नेमके काय अपडेट आहेत याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथे जाऊन आपण म्हशींची आवक जावक याविषयी जाणून घेणार आहोत. कुठलं गाव?
कराड कराड.
कराडमधलेच. काय बा काय हे तुमचाच आहे सगळ्या म्हशी आहे त्या?
हो, आपल्याच म्हशी.
काय सांगितलं दर काय?
जर काय ह्याचं पंच्याहत्तर सांगितले, ह्याचं पंच्याहत्तर,
हा
हे पंच्याहत्तर, ते पंच्याण्णव, त्याचं किलो नव्वद, त्याचं पंच्याण्णव.
हा दाताला वगैरे कसं काय?
हा शिल्लक आहे दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या म्हशी आहेत.
दुसऱ्या.
हा
बर बर. हा काय दर म्हणजे काय मागणी होत्या काय?
हा असं बघून देखून माल बघून आहे किंमत, कमी जास्त करून देऊया.
हा कसा आहे प्रतिसाद, म्हणजे काय मागत्यात गिराय काय?
नाही असं गिऱ्हाईक जरा मार्केट जरा म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे डाऊन आहे.
कशा पाय बरं, कारण काय?
काय शेतकऱ्यांचं जरा ऊसाचं बिल अजून आलेलं नाही, त्याच्यामुळे जरा अजून एक पंधरा वीस दिवस जरा मार्केट जरा डाऊन चालणार.
हा चालणार. बर.
बिल वगैरे आले पाहिजे ना शेतकऱ्याचे. सहा म्हशी आहेत आपल्या टोटल.
माऊली, कुठलं गाव तुमचं?
कुमठ, कोरेगाव कुमठे, तालुका कोरेगाव कुमठे.
कोरेगाव कुमठे. बर, व्यापारी आहे.
व्यापारी.
काय म्हशी साधारण किती घेऊन आलाय?
तीन म्हशी घेऊन आलोय.
तीन म्हशी का यायला झालेल्या आहे त्या?
हा, याला जा. ही एक आलेली आहे.
येलेली आहे.
हा, एक आलेली आहे.
किती दाती आहे काय वगैरे?
ही तिसऱ्यांदा आहे आता.
तिसऱ्यांदा.
हा,
बर बर. आणि साधारण काय किंमत सांगितली?
तिथे नव्वद हजार सांगतोय.
नव्वद हजार.
हम्म.
ही रीड आहे का रेडा?
रीड आहे, रीड आहे, रात्री येईल.
हा, रात्री इल्या.
हा,
काय दूध किती पिळालंय काय?
सकाळी पिळलीच नाही, म्हणजे सकाळीच बेली मी, त्यामुळे पिळली नाही.
नाही पिळली. हा हा बर बर. किती सांगताय म्हटला?
नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार. काय कितीपर्यंत द्यायची किंवा काय?
काय बसल्या बघायचं, आड्याल पड्याल होईल काय बी.
हा, काहीतरी कमी जास्त करून देणार.
हो,
बाकीची या म्हशीच काय सांगितलं?
ही इकडे मस आहे, इकडे मस.
कुठली ही?
ही
हा, या म्हशीच काय सांगितलं?
तिथं नव्वद हजार सांगतो.
नव्वद.
हा,
हा हा. ती दाताला कशी आहे काय?
ही साधा ती आहे.
सहा दाती.
हा
नव्वद हजार. काय कमी जास्त करून द्यायची?
हा, होईल की बसल्यावर काय गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होते.
हा हा हा. कसा आहे?
एक एक रेडी आहे इकडं.
कुठला आहे?
काय हे रेडी आहे. हा, एक पंधरा एक तिथं दीड लाख रुपये सांगतोय.
ह्या म्हशीचं किती सांगितलं? दीड लाख.
हा.
आणि साधारण कितीपर्यंत मागणी होत्या काय?
एक पंधरा एक वीस पावतर मागते ते.
मागत्यात, पण तुम्ही काय कमी जास्त करून द्या.
हा. एक चाळ एक चाळीस पावतर द्यायची.
एक चाळीस पर्यंत द्यायची.
हा.
चांगली आहे की म्हस.
चांगले एक साधा ते आहे, दुसऱ्यांदा आहे.
हा, साधा साधारण किती दूध द्याय देऊ शकते असं काय?
ही आता बारा लिटर दूध देणार की.
बारा लिटर एका वेळेला?
हा. सहा लिटर एका वेळेला.
सहा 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 लिटर एका वेळेला.
हा.
बर बर बर. काय मागणी झाली म्हणताय?
चा चा चाललंय ती काय चा चाललंय सर.
हा हा. आलाय बाजारात शेतकरीच आहे.
अं, आमचं गाव वडरे आहे बघ. शेतकरी आहे.
बर बर. काय म्हस कधी कधी येईल?
येलेले येल्या रात्री सहा साडे अकरा वाजता येईल.
काल रात्री. बर बर. दूध पिळालं, किती आहे दूध काय?
दूध सात लिटर आहे.
एका वेळेला सात लिटर.
दोय दोय टायमाला.
दोन टायमाला सात लिटर दूध देते.
हा, चार तीन सात देते.
किती दाताचे आहे काय?
ते चौशे आहे.
चौशी. बर, दोन्ही मिळून सात सात लिटर दोन्ही वेळचं मिळून.
सात लिटर देते. हा.
म्हस चांगली आहे की.
दुसरं जात आहे मामा. अय मामा, तिकडे वडा ते पाडल आम्हाला.
हा हा हा. दुसऱ्याच्या नाही हा हा हा.
हो, दुसरं यात आहे.
काय किंमत सांगितल्या तुम्ही?
तिचं किंमत पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर.
हा.
ही रेडी आहे का रेड?
रेडी आहे, रेडी आहे, रेडी आहे.
रेडी आहे. बर बर. पंच्याहत्तर हजार.
हो.
पंच्याहत्तर काय मागणी होत्या काय?
ते मागितले पंचावन्न साठला मागितले.
पंचावन्न साठला मग मग लयच पाडून मागितले की.
हा, तिथं थांबेलले, साठच्या वर जाईना.
मग जाय ना का बरं?
हम्म.
एवढ्या दुधाची दूध असून सुद्धा एवढा दर जाय.
ते म्हणते लाल आहे जरा, म्हटलं काळं उठतंय ते पंधरा दिवसात.
हा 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 हा. बर बर. हा हा हा. तर देखण्या बरोबर आहे, देखण्या पाहिजेत पण.
दुसऱ्या ताजीच आहे हो ते.
हा हा. पण त्या मानानं उठाव होईना म्हणताय, म्हणजे मागणी जास्त होईना.
हा, ते लाल उठल्यामुळं होईना.
हा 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 हा. कुस्त्या म्हणून मारत्या हो. चल,
एखाद्याला मारलं म्हणजे काय करायचं?
तारळ्यावरून आलाय.
हां, होय.
बर, मग काय म्हशी घेऊन आलाय? किती, एक दोन का तीन?
होय. चार आहेत, चार.
चार.
चार म्हशी आहे त्या.
हां.
अं, काय साधारण ह्या म्हशी सांगितली किंमत तुम्ही?
नव्वद हजार.
दाताला कसे आहे?
चौशे आहे.
चौशी.
हं, हं, हं.
नव्वद हजार सांगितल्या. याल झाल्या किती? कितव्यांदा म्हणजे गाभण आहे?
पहिला रो पहिला रो प पहिल्यांदाच.
पहिला रोज आहे, पहिला रोज आहे. बर. अं, काय सा पहिला रो म्हटल्यावर आता काय त्याच्यात विचारणार हो, पण किती सांगितलं किंमत म्हटला?
हं. नव्वद हजार.
नव्वद.
हं.
कितीपर्यंत द्याल काय?
बोला की.
आम्ही काय बोलणार हो, तुम्ही तुम
नाही, कमी काय आ, बसले व्यवहारात बसले इकडे तिकडे होईल.
व्यवहाराला बसलं बघू काय तर करून.
हा, कमी जास्त होईल, थोडंफार कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल बसल्यावर.
हां.
बर. महिना झाला येऊन.
महिना झाले.
काय दूध किती देत?
दूध आठ लिटर आहे.
दोन्ही वेळचं मिळून चार चार लिटर.
चार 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 लिटर.
हा हा. ही रेडी आहे का?
अ, रेड आहे.
रेडी आहे.
हम्म.
ही दाताला कसे?
ही संपली.
संपल्या.
हां.
बर बर. काय हिची काय किंमत सांगताय?
हिची किंमत साठ हजार.
साठ हजार.
हम्म, बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
हम्म.
साठ हजार. मग एवढे चांगली दुधाची मग साठ हजार त्या मानानं कमी आहे दर.
कमी वय आहे तिसऱ्या चौथ्यांदा हा वय असल्यामुळं.
वय जास्त. हा, त्याच्यामुळं.
हम्म.
बर बर.
सैदापूर सैदापूर हो, म्हस घेऊन आलो.
सैदापुरातनं म्हस घेऊन आलाय. हा, साधारण अं, की म्हणजे काय किंमत सांगितली याची?
आपण एक पंचायत सांगितले, दीडपर्यंत देऊन टाकू.
एक पंच्याहत्तर सांगितल्या.
हा, सांगितलं, दीडपर्यंत देऊन टाकू.
किती जाताचे आहे काय?
अं, काय दात दाताला नाही माहीत काय.
हा हा ती कुठली जात कुठली ही?
मुरा आहे, प्युअर मुरा आहे.
मुरा आहे. दुधाला कशी आहे?
तेरा लिटर फर्स्ट टाइम दिलंय.
फर्स्ट टाइम दिलंय, आता दुसऱ्याच्यानं गाब आहे.
हा, डेढ़ लाख सोडून. दुसऱ्या गाव आहे.
बर बर तेरा लिटर दोन्ही वेळचं मिळून तेरा लिटर दूध आहे.
देवणे व्याज तेरा लिटर.
दीड लाख सांगताय.
दीड लाख सांगतोय.
हा हा साधारण किती किंमत म्हणजे कितीपर्यंत सोडाल काय?
एक पंचायत सांगितले, दीड लाखपर्यंत सोडू.
हे दीड लाखापर्यंत सोडणार.
सोडू. हा.
बर बर. मग अं, पहिला पहिल्याच्यानं ज्या वेळेला गाभण होती त्यावेळेला बाकी काय त्याची काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही, तक्रार नाही ना, अंग बाहेर येणे वगैरे असं काय नाही?
हां, पण तक्रार काय नव्हतं, तक्रार बिक्रार काय नव्हतं. अंग बाहेर काय नाही, प्रॉब्लेम काय नाही.
हा हा हा.
थोरवेवाडी.
अं, व्यापारी आहे तुम्ही का शेतकरी?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरीच आहे. हे म्हस अं, कुठल्या जातीचे आहे काय?
क्रॉस आहे, मुरा मुरा दुगल दुगल.
क्रॉस आहे. मुरा आणि मुरा आणि दुगल क्रॉस मध्ये. किती वेत झाल्यात काय?
दोन झालेले आहेत, तिसरा आहे.
दोन झाले. आता ही तिसऱ्याच्यानं तिसऱ्याच्यानं गाभण आहे. दोन वेत झाली, त्यात अं, साधारण किती दूध देत होती म्हटला?
हो, तेरा लिटर दूध देत.
दोन्ही वेळचं मिळून तेरा लिटर दूध.
तेरा लिटर. हो,
हा, चांगलं आहे की मग. अं, असं आहे का?
घरी काढलेली म्हस आहे घरची, दूध घरी काढलेलं आहे.
हा हा तुमची घरचीच म्हस आहे, घरचीच तयार झालेली म्हस आहे.
हो,
मग किती दूध देते म्हणला?
तेरा लिटर.
तेरा लिटर.
हो,
काय किंमत सांगताय काय?
किंमत सांगितलेली आम्ही नव्वद.
नव्वद हजार. बर, काय मागणी होत्या काय?
मागणी होती, आता सध्याला साठ चाललेला आहे. त्याचा एक प्रॉब्लेम आहे सडाचा म्हणून दिसतोय तसा, म्हणून प्रॉब्लेम नाही आहे, पण ते बाजारात दिसतोय तर ते आपण तसंच गृहीत धरतोय.
हा हा दिसतोय म्हणून लोक पाडून मागतात, पण दुधाला काय अडचण नाही.
हम्म दुधाला नाही काय अडचण. घरी काढली आपण ही दोन दोन इथं खाल्लेली म्हैस आहे.
हा मग येऊ- हा अच्छा अच्छा. हा, म्हणजे म्हस दिसते कशी ह्याच्यावरती पण सव्वा लाख, पण काय सड कमी जास्त आहे का काय?
म्हैसीची किंमत सव्वा लाख आहे, पण त्या एका प्रॉब्लेममुळे दर पडतोय. ती जरा मस्टडीचा प्रॉब्लेम झालेला आहे असं वाटतंय,
मस्त. हा हा बर बर
पण आता त्या दूध आटवताना झालेली घाट चूक असणार आहे ती काहीतरी.
बर. मग ती समजा त्याच्यावरती उपचार करेल तर पुन्हा होत हाय असं होणार की?
होते, उपचार होते होते होते.
हा, तेवढ्यामुळे त्या एवढ्या गोष्टीमुळे सगळी किंमत कमी पडायला लागलाय.
हम्म दर पडतोय. हो हो,
बर, मागणी तुम्हाला अपेक्षित आहे तेवढी होत्या का?
तेवढे नाही होत.
नाही होत. बर. कोणाची म्हस तुमची आहे काय?
हो.
अं, कुठलं गाव तुमचं?
कारव.
कारवेचे. काय दाताला कसे आहे काय?
दाताला संपले.
संपलेले.
हम्म.
मग किती वेळच्या नाता येलेली आहे ही?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा येलेली आहे.
हम्म.
बर, काय द- ह्याच्या अगोदर जी अ, इली होती त्यावेळेला किती दूध दिलं होतं काय?
आठ लिटर.
आठ लिटर दोन्ही वेळचं, दोन्ही वेळचं मिळून.
हम्म. हो.
बर बर. जात कुठली ह्याची काय?
पंढरपूर आहे.
पंढरपुरी. आणि काय किंमत सांगताय आता तुम्ही?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. काय मागणी होत्या?
मागतील पन्नास.
पन्नास न. काय कितीपर्यंत कमी जास्त करून द्यायची?
साठ हजार.
काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, काय नाही, काय काय नाही.
हा हा हम्म.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी. अ, ही कुठल्या जातीची म्हस आहे?
मुरा जाते.
मुरा जातीची. कितव्याच्यानं गाभण आहे काय?
तिसरे येणं गाभण आहे.
तिसऱ्याच्यानं. दाताला कशी आहे?
साय जाते.
साई दाती. तिसऱ्याच्यानं गाभण आहे. गेल्या वेळच्या वेताला दोन्ही मिळून चौदा लिटर दूध देते, सात सात लिटर दूध देते.
चौदा लिटर दूध दिले. चौदा लिटर, सात सात लिटर.
हा हा. आता किती दिवस बाकी आहे?
अजून पंधरा दिवस आहेत.
पंधरा दिवस. काय किंमत सांगताय काय?
एक चाळीस आहे.
एक चाळीस. काय अडचण नाही ना, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना?
काय प्रॉब्लेम त्याला जबाबदार असतोय आम्ही.
असं का? हा, खात्रीशीर व्यवहार तुम्ही करून देता.
खात्रीशीर खात्रीशीर खात्रीशीर.
शेतकऱ्यांना एखाद्या नेली आणि समजा काय अडचण आली, तुम्ही आहे तिची जबाबदारी घेताय.
काय काय अडचण आली तर आम्ही मग मागं आणतोय, मागं आण मागं आण.
बर बर. एक चाळीस सांगताय, काय कमी जास्त करून काय देणार बा बैठकीत बसल्यावर?
एक चाळीस सांगतो. कमी असं होणार की बैठकीला.
बर बर. दादा, कुठलं गाव?
सूर्यगाव, पलूस तालुका.
सूर्यगाव, पलूस तालुका.
हां, आदत आहे.
बर बर. आदत आहे, झुपला होता का काय?
नाही, अजून झोपलेलं नाही, अजून खेळलेलं नाही.
बर बर. हा, तरी किती वय असेल म्हटलं आदत म्हटल्यावर?
तेच आत्ता दहा महिने झाले बघा.
दहा महिने झालाय. मार बिरत नाही ना?
होय, अकरा महिने चालू आहे. नाही नाही, शांत समाधान आहे.
शांत आहे. बर. काय किंमत सांगताय काय?
बावीस आहे त्याचं.
बावीस सांगितले.
हां,
हम्म, चांगला आहे.
चांगला आहे वासर, बेस्ट चांगला आहे.
होय, शिंगाला वगैरे पण चांगला आहे.
होय होय, बावीस म्हणजे मागणी पंधरा चालू आहे की.
बावीस सांगितल्यात. काय मागणी होत्या काय? पंधरा चालू आहे.
पंधरा सोळा, पंधरा सोळा चालू आहे.
हा हा हा. कितीपर्यंत देणार काय?
वीसपर्यंत द्यायचं आहे बा, वीसपर्यंत द्यायचं.
वीस पर्यंत द्यायचं. बर बर. मामा, कुठलं गाव तुमचं?
आमचं सातारा, वाई.
वाईवरून आले.
वाईवरून आलो.
काय घेऊन आलाय? होंड?
फोन घेऊन आलोय.
हा, एकच आहे.
एकच आहे.
हा हा. काय दाताला कसा आहे काय?
दाताला आदत आहे, अजून दात नाही लावला.
आदत आहे, म्हणजे दहा महिन्याचा आहे लय तर दहा अकरा महिना असेल.
दहा महिन्याचा आहे. हो, बारा बारा महिने झाले.
बर बर. हा हा हा. आणि काय झुपला असेल की काय माहिती?
नाही, छकड्याला झोपलाय.
झुपलाय.
हा, अजिबात नाही मारत, शांत आहे,
हा हा हा. मार बिरत नाही ना? शांत आहे. शिंगाचं शिंगात वगैरे पण चांगला आहे.
चांगला आहे.
काय किंमत सांगताय काय?
त्याची आम्ही पस्तीस हजार किंमत सांगतो.
पस्तीस हजार. काय कमी जास्त काय होईल?
पंचवीस हजाराला मागतात.
पंचवीसला मागतात. मग त्यात
हो, आमच्या अपेक्षा आहे अठ्ठावीस एकोणतीस तरी यावेत.
अठ्ठावीस, हा अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत आलं तरी द्यायचा.
द्यायचं.
बर बर. मागणी मग अं, चांगली मागणी आहे का?
काय बरी मागणी मागतात बरी.
हा हा. म्हणजे बाजार अं, कसा आहे खिल्लारच्या ह्याच्यामधला आता?
खिलारच्या बरा बाजार आहे इथं.
बरं आहे. हम्म, हम्म. तर आपण आज कराडच्या या बाजारामध्ये प पशूंचा बाजारभाव हा नेमका कसा आहे, शेतकऱ्यांना कशी मदत होते या दृष्टीनं आपण माहिती घेतली. अशाच नवनवीन बाजार अपडेटसाठी पाहत राहा आमचा संचित टी व्ही न्यूज हे चॅनल आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.